तर मित्रांनो, आम्ही जातो आता साताऱ्याच्या जात्रेक.
सातार्डाच्या जत्रेक
बाबू, मिया, दादा आणि प्राजक्ता, चेतन येता,
आमच्या वांगडा पप्पो सुद्धा, पप्या पप्या भाऊ.
ते पण येतले. मागीर आमी जातलो एका गाडयेर, आमी तिगां जाणां आनी दोगां जाणां. मागीर आमी तुका भायर पडटना दाखयतो. चला, गाडी चालयता. आमी जातो आता सातार्ड्याक. पोचलेलो आहोत देवळाकडे. दुकानां लागली. बेगीनच इलो कशाक आमकां जावचा. आवाज येता काय माहिती नाही, कारण की गाडयांचो आवाज आणि लोकांचो चालू आहे. आणि दादाने पुढे चालतात. गाडीला येतो थंय काकी केळी दिली सोमती, ती म्हटला घेऊया. स्पीकर वगैरे चालू हा. रात्रीची इल्ली तर लाइटिंग दिसतली होती, आता काय दिसत नाही. हे बसले आत्याकडे
माझा बघा
बसला आत्याकडे. मांजर बघा, आत्या
माजरावणा खेळतात
फोन त्यांनी शापता पहिलो.
आत्याचा मांजर.
आणि मी आहे हो बघ.
क्यू आर कोड कसलो
आणि मी बघताना.
क्यू आर कोड ते क्यू आर कोड कसलो.
चला, मी थंय आत्याकडे चाय पाणी घेतली. चाय म्हणजे चाय घेऊक नाही, गरम जाता म्हणून.
आम्ही फक्त असं
आणि बाहेर पडलो देवळात जाऊ. पहिली म्हटलं आत्यागेर बसूया, मग देवळात जाऊया. मला वाटतं पावसाचं वातावरण हा, वारो भरपूर सुटला आणि त्यात थंड वारो, भारी वाटलं वारो ऐकाय.
वारं चालावले, पाऊस कसला दिसता. अरे विमान ता विमान
वड बघा.
विमान ता गेला म्हणून तो इतको आवाज त्यांचा आवाज काय नाही मग.
आणि मंदिरात पोचलो, जातो गेला कोणी गेलो होता. बेगीन इल्यामुळे गर्दी नाही हा, आम्ही बेगीन बाहेर सरलो.
जलाराम.
देवळात वगैरे पाया पडलो आणि आता प्रदक्षिणा घालतो. देवळात आता गर्दी नाही होती अजून तर, काही म्हणजे रात्री भरपूर गर्दी असते ती.
त्यांनी बाहेर येऊन बसली आणि पाऊस बाहेर पडता, पाऊस पडता बाहेर. मंदिरचा काम बघा मस्तीचा. आणि बाहेर पाऊस पडता, भरपूर पाऊस पडता. रात्री दिवशी गडगडताचा आवाज येतच असतो. देवळातनं बाहेर पडतो, पाऊस चालूच असा, पाऊस भरपूर पडता. आणि तर तरंगा तरंगा दाखवतो म्हणता, बघूया. मित्रांनो दुसऱ्या देवळात दिलो की तिकडे तरंगा ठेवतात म्हणा. जात्रेक आम्ही पहिले ही लहान असताना खेळणी घ्यायची. झालो तसं आम्ही बाहेर पडलो. अजूनही पाऊस पडत असो बारीक बारीक, पण आमका जाऊचा दुकानं भरपूर लागली, पण ते पावसामुळे त्यांका माहीत काय नुकसान माहीत, गिराईक कमी आहे त्याला.
बाबा माझ्या सगळीच चमक कपडा असं. हम्म.
पण अजून गर्दी नाही हा, रात्रीपर्यंत गर्दी जातली.
रात्रीपर्यंत बरा भरतला इसो. हा ऐका काय नांगडा नांगडा.
हम्म. चपलाची दुकानं, आयदना दुकानं, सगळी दुकानं.
अरे छपरी नाही बाबा, त्याका चीटिंग करूक गावतली. प्रो चप्पल तर प्रो चप्पल.
मगे पाऊस परत पुन्हा सुरू जाता माका वाटता. मित्रांनो पाऊस पडा होतो आणि आम्ही भिजलो.
भिजलो आम्ही जराशी.
पुन्हा एकदा पाऊस सुरू झालो मोठोसो. गाडी लायली अडे. दादा आणि खडे तरी रवली, वरती रवली. गॅस बरोबर आहात, पण शर्ट भिजला. तर पाऊस गेल्यानंतर आम्ही बाहेर पडलो, पण परत तिथं चालू आलो तो कमी वाटा होतो पण लागता होतो परत. पाऊस पडत आम्ही घराकडे येतो आणि वाटे गाव मी त्याला ते गाडी आहे, एका हातीत गाडी आणि दुसऱ्या हातीत मोबाईल. माका मरणाचो भंय दिसता, कारण की गाडी जर पडली तर मोबाईला सकट मी आहे पडतलाय. चला तर मंडळी आता भेटूया घराकडे.
चौकार.
नंतर आता मी घराकडे इलो आणि तुमका ह्यो व्हिडिओ कसा आवडलो तर नक्की सांगा. ह्यो व्हिडिओ इतकोच, तुमका आवडलो असं नक्की कॉमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ येत असतले. ह्यो व्हिडिओ इतकोच. तर आता आम्ही जाते कामाक. Bye bye.